Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर वाहतूक शाखा ॲक्शन मोडवर, वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी धडक मोहीम. वाहतूक शाखेच्या वतीने वाहनधारकांना शिस्त लावण्यासाठी धडक मोहीम हाती घेतली आहे. सोमवारी CCTV camera व वाहतूक शाखेच्या पोलिसांच्या मदतीने बाईक सुरू ठेवून मोबाईलवर बोलणारे 58 जण आणि ट्रिपल सीट 57 जण अशा 85 जणांवर ई चलनाचे गुन्हे नोंदवण्यात आले. वाहतूक शाखेच्या उत्तर व दक्षिण विभागाच्या वतीने शहरातील विविध भागात वाहतुकीच्या नियमाचे पालन न करणाऱ्या दुचाकी, चारचाकी वाहनावर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. सोमवारी दिवसभरात उत्तर शाखेच्या वतीने पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलिसांनी सात रस्ता अशोक चौक परिसरात मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. ही कारवाई कायमस्वरूपी चालणार असून पोलीस आयुक्तांच्या आदेशाने शहरातील वाहतुकीला शिस्त लागावी यासाठी प्रयत्न सुरू आहे. आतापर्यंत 1088 कारवाया, 1.25 लाखाचा दंड. दक्षिण विभागाच्या वतीने 12 ते 20 फेब्रुवारी या कालावधीत ट्रिपल सीट 353, मोबाईलवर बोलणे 351, रिक्षाचालकांना गणवेश नसणे 148, फॅन्सी नंबर प्लेट 227, सायलेन्सर 4, कर्णकर्कश हॉर्न 5 अशा एकूण 1088 वाहनावर कारवाई करून 1,30,050 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे.